या महाराष्ट्राला एकमेव पर्याय म्हणजे पवार साहेब.
संसदेत आम्हाला बोलणारा खासदार पाठवायचा आहे, असा गप बसणारा खासदार पाठवायचा नाही आम्हाला.
मोदींनी काय आपल्या शेतकऱ्यांना बाजार दिलाय का? कशाला कशालाच नाही, त्याच्यामुळे काय उपयोग आहे मोदींनी?
संसदेमध्ये महाराष्ट्राचा आवाज उठवतात, शेतकऱ्याचं प्रतिनिधित्व करतात, गोरगरिबांचं प्रतिनिधित्व करतात, त्यामुळे सुप्रियाताईच महत्त्वाचे आहे. सुनेत्राताई त्या जरी पवार घराण्यातल्या असल्या तरी त्यांना एवढा अनुभव नाही आहे.
नमस्कार, मी पल्लवी चांदगुडे, Maha Aawaj News मध्ये आपलं स्वागत आहे. आज मी इंदापूर तालुक्यातील शेटफळगढे या गावामध्ये आहे. तुम्ही पाहताय शेटफळगढे या गावाचा बाजार आहे. शेटफळगढे या गावाच्या आसपास अनेक गाव आहेत, त्या गावातील ग्रामस्थ इथं बाजारामध्ये येतात मंडई घेण्यासाठी. आज सध्या कल कोणाकडे आहे हे आपण ग्रामस्थांसोबत चर्चा करणार आहोत किंवा त्यांच्या प्रतिक्रिया घेणार आहोत. पाहूया शेटफळगढे या गावामध्ये कल कोणाकडे आहे, तुतारी का घड्याळ? आता खासदार म्हणून तुम्हाला कोण आवडेल, घड्याळ का तुतारी?
तुतारी, सुप्रियाताई.
का बर?
आता खासदारकीला सुप्रिया, आमदारकीला दादा, त्यामुळे आम्ही बारामतीमधले, पण ताईंचं काम बी चांगले आहे. आणि असं म्हणजे दादाने एवढा घोटाळा करून बी दादांना परत भाजपमध्ये गेले दादा, म्हणजे आम्ही नक्की जनतेने जायचं कोणाच्या पाठी, आम्ही आपल्या जुन्यापासून शरद पवार ते शरद.
खासदार म्हणून तुम्हाला कोण आवडेल, घड्याळ का तुतारी?
आमची तुतारी. तुतारी.
तुतारी का बरं तुतारी?
थांबा, जाऊ द्या मला तुमच्या कॅमेऱ्यात. का तुतारी सांगतो की बोटाला धरून राजकारणात नेलं एवढं असताना, सगळं सहकार्य केलंय त्याला, आणि ह्याच्या वयाच्या उतरत्या वयाला त्याच्यावर गदा आणली त्यांनी, बापाला बापालाच हे केलं, बाजूला टाकलं ना,
त्यामुळं काम कोणाचं चांगलं आहे?
त्यामुळं आमची तुतारी.
घड्याळाचं.
घड्याळाचं. मग तुम्हाला आवड कोण खासदार म्हणून कोण आवडणार?
सुप्रिया सुळे.
घड्याळ का तुतारी?
तुतारी बी आवडणार आणि घड्याळ पण आवडणार, आम्ही दोन्हीला मतं देणार.
खासदार म्हणून तुम्हाला कोण आवडेल, घड्याळ का तुतारी?
तुतारी.
तुतारी का बर?
तुतारी काम करेल की आपलं.
मालाला
भाव मोदी आल्यापासून कांद्याला भाव नाही
चालू करा.
हा, मोदी आल्यापासून याला भाव नाही काय नाही, मग तुतारी आता आपल्याला करून दिल ना, म्हणून साठी तुतारीला द्यायचं मत. हा द्यायचं.
मग तुम्हाला कोण आवडेल, घड्याळ का तुतारी?
तुतारी आवडेल.
का बर?
का तर मोदी सरकार आल्यापासून तर भाजीपाल्याला हे भाव नाही, कांद्याला तर अजिबातच नाही, पाच रुपये चार रुपये कांदा कांदा किलो या, त्यामुळं डायरेक्ट तुतारी. दु दुधाला भाव नाही, पाण्याचे भाव दूध आता, त्यामुळे तुता तुतारीला मतदान करणार आम्ही.
खासदार म्हणून नाही तुम्ही त्यांना बोलता आता बोला, खासदार म्हणून कोण आवडेल?
तो वीस रुपये विकते आणि पाणी वीस रुपये विकते, मग कशाला मोदीला मत करायचं?
कुणाला करणार?
आम्ही करायचं त्याला करणार आहे, नाही तर करणारच नाही.
म्हणजे भाजपमुळे शेतकऱ्याचं नुकसान झालं असं तुम्हाला म्हणायचं?
झाले झाले, शेतकऱ्याचं नुकसान झालं.
सगळ्यांनी काम केलं तर आपापली घरं भरलेत फक्त, काय दुसरं जनतेचं आणि देशाचं काय ह्यांना घेणं देणं नाही, आपापसात भांडणं फक्त.
घड्याळ का तुतारी?
तुतारी.
तुतारी का बर?
का आता जुनी माणसं आहेत ते.
तुम्हाला कोण आवडणार खासदार म्हणून?
घड्याळच.
घड्याळ. घड्याळ का बर?
मोदींना सपोर्ट केला त्यांनी आणि केंद्रात मोदी गरजेचे आहेत, मोदींनाच आम्ही सपोर्ट करणार.
खासदार म्हणून कोण आवडेल, घड्याळ?
घड्याळ का तुतारी?
तुतारी.
तुतारी का बरं?
ओनली साहेब.
खासदार म्हणून तुम्हाला कोण आवडेल, घड्याळ का तुतारी?
आता वयोवृद्ध एक माणूस आवडणार ना, पवार साहेब.
कोण? पवार साहेब म्हणजे तुतारी का?
हा, जुना माणूस आहे ना.
बर, अजून?
जुना माणूस आहे, त्याच्याकडेच लक्ष दिलं पाहिजे. त्यांनी काम आहे त्यांचं भरपूर काम असून लोकांच्या सुविधा बी केल्यात ना त्यांनी भरपूर, त्यामुळे त्यांच्याकडेच लक्ष द्यावं लागेल एवढ्या बार कमीत कमी पाच वर्ष.
पाच वर्ष. कोण आवडणार, घड्याळ का तुतारी?
गाड्या.
घड्याळ का बरं?
मोदी, मोदींचं वाईच बरं वाटतं.
काका, तुम्हाला खासदार म्हणून कोण आवडणार, घड्याळ का तुतारी?
काय म्हणला?
खासदार म्हणून तुम्हाला कोण आवडेल, घड्याळ का तुतारी?
तुतारी.
तुतारी का आवडते?
ते चांगलं काम करतात.
आता खासदारकीच्या निवडणूक आहेत, खासदार म्हणून तुम्हाला कोण आवडेल, घड्याळ का तुतारी?
आता दोन्ही बी एकत्र जायची का ताई?
तरी पण कोण आवडेल किंवा काम कुणाच चांगलं?
काम आता ह्यांचं चांगलं आहे घड्याळवाल्यांचं, पण लक्षात घे दोन्ही बी आपली एकच घरात एकच आहे. भाऊ भाऊ आपलं चुलत पुतणे असल्यामुळे लय गोंधळ होतोय ना.
घड्याळ का तुतारी?
तुतारी.
तुतारी का बर?
काय काम चांगलं आहे.
काम चांगलं. बर बर. सर, खासदार म्हणून कोण आवडेल तुम्हाला, घड्याळ का तुतारी?
तुतारी.
तुतारी का बर?
तुतारी पवार साहेब चांगले आहेत आमचे.
बर, त्यामुळे तुतारी.
तुतारी.
नाही. खासदार म्हणून कोण आवडेल तुम्हाला?
तुतारी. तुतारी. म्हातारा म्हातारा माणूस आहे ती, पण तीच आलं पाहिजे. खोड ती खोड आहे ना शेवटी. हो, पण फांट्याकडे जाऊन उपयोग नाही ना, आता नवीन आहे फांटा, पण बुडा नाही तर बुडाला नाही जपलं तर फांट्याला काय करून उपयोग आहे करायला?
त्यामुळे तुतारी.
तुतारी.
कोण आवडेल, घड्याळ का तुतारी?
तुतारी. तुतारी.
तुतारी का बर?
का तर पवार साहेब आमचे हे आहेत ना नेते, जुने नेते, त्यामुळे
त्यामुळे तुतारी. म्हणून तुम्हाला कोण आवडेल, घड्याळ का तुतारी?
आता- <laughs> कसं झालंय माहितीये का, दोन्ही आपण एकत्र झालोय, त्यामुळं अडचणीत आज भरपूर आहे.
सुप्रिया ताई का सुनेत्रा वहिनी?
बघू तरी पण आता.
तरी पण काम कुणाचं चांगलं आहे जास्त?
पवार साहेबांनी जे करून ठेवलं चांगलीच गोष्ट आहे. त्यामुळे थोडंसं पुढच्या पिढीला दादांचं प्रसाद चांगलाच बघायला लावेल, बघू काय होतं.
काका, खासदार म्हणून कोण आवडेल तुम्हाला, घड्याळ का तुतारी?
अनुभवी कोण असेल त्यांना दिलेलं बरं वाटतं मला.
तरी पण तुम्हाला कोण वाटते अनुभव?
काय आहेतच की काय एकाच घरातले आहेत शेवटी, पवारच कोण नाही कोण पवारच येणार आहे.
पवारच येणार. अनुभवी म्हणल्यावर अं, शरद पवार म्हणजे तुतारीकडे तुमचं मत आहे असं तुम्हाला वाटतं?
हा, सरळ सरळ.
कोणच काय काम करत नाही.
कोणच करत नाही.
माझं तर अजून केलं नाही कोणी.
बर.
मग काय करायचं? मी अजित पवारांकडे गेलतो, अजित पवार काय म्हटले, तू माझ्याकडे येऊ नको. मग आता कसं जायचं?
काय काम काय होतं?
मी हँडिकॅप आहे. दादा म्हणजे माझ्याकडे यायचं नाही, इंदूर तुमचा तालुका इंदापूर आहे, माझ्याकडे यायचं नाही, तिकडे मामाकडे जायचं.
बरं, आता मतदानासाठी तर बारामती लोकसभेत आहे, मग आता तुम- तुमचं काय म्हणणं आहे?
आता काय संभ्रमाचं या
इंदापूर तर बारामती तर चाललं ना.
हा, परंतु
मग आता कामाच्या वेळेस कसं काय?
मग आता आमचंच काम करत नाही म्हणलं करायचं काय?
तुतारी. तुतारी.
का बरं तुतारी?
बरं, जुना आपला साहेब म्हातारा आहे पण चांगला.
आता खासदारकीचे इलेक्शन, खासदार म्हणून तुम्हाला कोण आवडेल, घड्याळ का तुतारी?
आता काय तसं आता आपल्याला मग सगळीच आवडतात, पण आता येण्यावर लोक मत काय असेल ते.
काम कुणाचं चांगलं आहे?
काम आता तुतारीच चांगलं म्हणावं लागेल, पवाराचं.
तुतारीचं का?
हा.
मग तुतारी चांगली का?
हा, मग आता पवार साहेब पहिल्यापासून आपलं आमच्या ह्याच्यातला इथे. हा,
त्यामुळे मत तुतारीला.
मग आता मग तुतारीलाच मत आमचं. हा,
बरं.
आम्ही पहिले.
काम कसं आहे पवार साहेबांचं, सुप्रियाताईंचं?
आता सुप्रियाताईंचं काय सांगता यायचं ना, मग पवार साहेबांचं पहिलं अनेक उपकार होते पहिलं प- आमच्या ह्याच्यात. आता हे काही नवीन अजित दादा ही म्हणजे काही एवढं वाटत नाही तसं. हा?
जे इलेक्शन आहे बरोबर, खासदार म्हणून तुम्हाला कोण आवडेल, घड्याळ का तुतारी?
मग आम्हाला हे आवडतं बघा, सुळताई.
सुप्रियाताई सुळे.
सुप्रियाताई आणि शरद पवार.
शरद पवार.
हा.
तुमचं मत त्यांना?
हा.
का बरं त्यांना?
आम्हाला ती चांगले माणसं माणसात असतं म्हणून आम्ही त्यांना आम्ही मत देतो बघा. हा.
म्हणजे त्यांचं काम पण चांगलं आहे, तुम्ही मानता त्यांना?
बस बस, आम्ही त्यालाच मत देणार. सगळे गावाने जर काय केलं तर आम्ही मत त्यालाच देणार. हा, बस बस. आमचे लय लांब राहायला या, फोटो बिटो काढून सुद्धा घ्या.
हा, हा.
शंभर टक्के मत, नव्वद टक्के मत ते आमच्या गावातलं या.
तुमच्या गावाचं नाव काय?
शेटफळ.
ओके. खासदार म्हणून कोण आवडेल, घड्याळ का तुतारी?
तुतारी.
तुतारी का बर?
कारण तुम्हाला ताईंबद्दल बोलायला गेलं तर सर्वसामान्य माणसाची पाठीशी ताई उभा असतात. आता मध्ये युक्रेन आणि रशिया देशात युद्ध चाललेलं, त्यावेळेस महाराष्ट्रातले भरपूर युवक तिथं अडकलेले. त्यावेळेस घरी त्यांना सुखरूप पोचवण्याचं काम आदरणीय ताईंनाच केले. कारण युवकांच्या मागं पवार साहेब, रोहितदादा झालं, युगेंद्रदादा झालं, हे सतत उभं राहिले. आणि महाराष्ट्राचा विकास पाहिजे असेल तर पवार साहेबांशिवाय पर्याय नाही.
तुमचं काय मत आहे? तुम्ही तर अं, हातात घेऊन थांबले तुतारीचं चिन्ह, तुमचं काय मत आहे, खासदारकीला कोण पाहिजे?
सुप्रियाताई सुळे.
का बर?
अहो काम त्यांचं चांगलं आहे हो. आज आम्ही रोहित त्यांच्याच कंपनी जॉब करतो, गेले तेरा वर्ष त्यांच्यातच आहे. हा, याशिवाय भाजपने काय केलं, सुशिक्षित पोरं बेरोजगार केली, काय केलं दुसरं? आज आम्ही बी एम ए जाऊन जॉब करतो कंपनीतनी, कुठल्या सगळं फ्रॉड चाललंय सगळीकडे. या महाराष्ट्राला एकमेव पर्याय म्हणजे पवार साहेब. मग रामकृष्ण हरिण वाजवा तुतारी.
घड्याळ आवडेल का तुतारी?
आता काय आवडेल की देव काय त्याला.
तुम्हाला काम कुणाचं चांगलं वाटतंय आता?
तुतारी.
अं, आता खासदार म्हणून तुम्हाला कोण आवडेल, घड्याळ का तुतारी?
अहो, हे राजकारण कसं आलंय, कोणीच लक्ष शासन देत नाही. महागाई महागाई नुसती शासकीय करणं, महागाई वाढतात. बघा बरं, ज्याला लाख दोन लाख रुपये पगार त्याला बी दहा रुपयाच पेंडी मिळते, आणि ज्याला पगार दहा वीस हजार त्याला बी दहा रुपयाला. कशाचं महागाई? हा, महागाई जर
तुमचं असं म्हणणं आहे की शेतकऱ्याच्या मालाला किंमत नाहीये.
नाही. दहा हजार रुपये किती घेतल्या? तीन रुपये. तीस रुपये त्यांना अजून एक पेंडी घ्या. हा, चार पेंड्या तर तीस रुपये द्या. आलं का लक्षात? एक पेंडी फ्री देतोय तुम्हाला.
बंद केलं ना?
लोकांना पेन्शन नाही, पाचशे हजार रुपये दिली, की जे जर शासकीय कर्मचारी महागाई जी द्यायची, जर इकडे जर ते पे- पे- महागाई दिली तर त्यांना दहा ते पंधरा हजार रुपये पेन्शन बसेल.
म्हणजे सध्याचं जे सरकार आहे किंवा ज्यांचं सरकार आहे त्यांच्यावर तुमची नाराजी दिसत आहे.
नाराजी आहे. प्रत्येक कुठलं शासन असू द्या, प्रत्येक शासनावर आहे. शेतकऱ्यांचा मोठा अपमान केलाय त्यांनी शासनाने. आज बैलगाडी दारात, बैल कोणा दारात नाही. पहिले कोण होते बैलजोडी, आले आले बैलजोडी, आले आले गाय वासरू, हे पहिले छोटी या.
खासदार म्हणून कोण आवडेल, घड्याळ का तुतारी?
तुतारी.
आता खासदार म्हणून तुम्हाला कोण आवडेल, घड्याळ का तुतारी?
आम्हाला निश्चितच तुतारी आवडते.
तुतारी का बर?
कारण की संसदेत आम्हाला बोलणारा खासदार पाठवायचा आहे, असा गप बसणारा खासदार पाठवायचा नाही आम्हाला.
त्यामुळे तुतारी.
हा, त्यामुळे तुतारी. आम्ही ठाम आहे, तुतारी शंभर टक्के लीडनी निवडून येणार आहे.
मग तुम्हाला कोणाला मत देऊ, खासदार म्हणून कोण आवडेल?
सुप्रिया सुळे.
आता खासदारकीला तुम्हाला कोण आवडेल, घड्याळ का तुतारी?
तुतारी.
तुतारी का बर?
लोकांना गद्दारी जास्त आवडलेली नाही, त्यामुळं आम्ही शरद पवार साहेबांना मानणारे माणसं,
त्यामुळे तुतारी.
तुतारी.
आता खासदारकीच्या निवडणूक आहेत बरोबर, खासदार म्हणून तुम्हाला कोण आवडेल, घड्याळ का तुतारी?
तुतारी.
तुतारी का बर?
काय आवडून
हा?
काय आवडते ना सांगते.
आवडते. बर बर का दोन मिनिटं चालू करा.
काय
आता खासदारकीच्या निवडणूक आहेत, मग तुम्हाला खासदार म्हणून तुतारी आवडेल का घड्याळ?
बर बर. आता ह्यांनी लावल्यात भांडणं.
बर.
आता कसं काय करायचं आम्ही सांगा काय
आता तुतारी आहे ती सुप्रियाताईंची, घड्याळ आहे ती सुनेत्रा वहिनींचं.
हा हा.
हा, मग आता दोन्हीपैकी तुम्हाला खासदार कोण आवडेल?
तसं काय सांगता येत नाही.
तरी पण काम कोणाचं चांगलं?
बरोबर. काय
काम कोणाचं चांगलं?
काम आपलं ह्यांचंच चांगलं, दादाचं दादाचंच चांगलं, अजित दादाचंच काम.
घड्याळ का तुतारी? तुतारी. खासदार म्हणून कोण आवडेल? तुतारी का बर?
तुतारी पवारांनी आपल्याला सहकार्य केलेलं आहे बारामती तालुक्याला जास्त, त्याच्यामुळे तुतारी झाली पाहिजे ना.
त्यामुळे तुतारी आली पाहिजे.
मोदींनी काय आपल्या शेतकऱ्यांना बाजार दिलाय का? कशाला? कशालाच नाही. त्याच्यामुळे काय उपयोग आहे मोदींनी देऊन?
त्यामुळे ताईंना निवडून दिल्या
बाजार येईल.
काका तुम्हाला कोण आवडणार खासदार, घड्याळ का तुतारी?
मला तुतारी.
का बर तुतारी?
तुतारी सुप्रियाताईमुळे.
सुप्रिया, तुम्हाला कोण आवडणार, घड्याळ का तुतारी?
सुप्रियाताई.
सुप्रियाताई का बर सुप्रियाताई?
सुप्रियाताई चांगल्या प्रकारचं काम केलेलं आहे त्यांनी. संसदेमध्ये महाराष्ट्राचा आवाज उठवतात, शेतकऱ्याचं प्रतिनिधित्व करतात, गोरगरिबांचं प्रतिनिधित्व करतात, त्यामुळे सुप्रियाताईच महत्त्वाचे आहे. सुनेत्राताई त्या जरी पवार घराण्यातल्या असल्या तरी त्यांना एवढा अनुभव नाही आहे जेवढा सुप्रिया संसदरत्न म्हणून किती पुरस्कार मिळाले त्यांना दोन तीन वेळा, त्यामुळं अत्यंत महत्त्वाचं आहे सुप्रियाताईच. आणि सगळ्यात महत्त्वाचं, अजितदादांनी जी गद्दारी केलेली आहे ती सामान्य जनतेला अजिबात आवडलेली नाही, बिलकुल आवडलेली नाही. बापाला कोण त्रास देतं का म्हातारपणात ब्याऐंशीव्या वर्षी? त्यामुळं सुप्रियाताई महत्त्वाची आहे, शंभर टक्के निवडून येणार आहे.
खासदार म्हणून कोण आवडेल तुम्हाला, घड्याळ का तुतारी?
तुतारी.
तुतारी का बर?
घड्याळ काय बदलीचं आहे म्हणल्यानंतर काय त्याचा उपयोग आहे हो? तुतारी पहिल्यापासून आहे आणि घड्याळ भाजपमध्ये गेले म्हणजे काय फायदा आहे त्याचा? म्हणून आम्ही तुतारीलाच देणार.
खासदार म्हणून तुम्हाला कोण आवडेल, घड्याळ का तुतारी?
तुतारी.
तुतारी का बर?
हा, तुतारीच काम करणार आहे ना, पहिल्यापासून तुतारीचंच काम चांगलं आहे,
त्यामुळे तुतारी.
हो, तुतारी शंभर टक्के तुतारी.
तुतारी शेटफळगडेमध्ये शंभर टक्के तुम्हाला कोण आवडेल, घड्याळ का तुतारी?
तुतारीच.
तुतारी.
तुतारी का बर?
तुतारी साहेबांची.
तुतारी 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 चांगली, अनुभव आहे जास्त.
का बर तुतारी? खासदार म्हणून तुम्हाला कोण आवडेल, घड्याळ का तुतारी?
दोन्ही बी चोर येतं, कुणीच आवडणार नाही. सगळं कॅनलला पाणी नाही, काय नाही, सगळं जळून गेलं. मतापुरती सगळी गोळा होत्यात, परत कोण कोणाला डुकून बघत नाही. त्यामुळे दोन्ही बी चोर येतं, कुणीच कुणाला मतदान करू नये अजिबात. निव्वळ चोराच्या अवलाद आहे, चोराच्या पोटची.
तुतारी वाजवणारा माणूस आहे ना, त्यावर.
बर.